झटपट अशी आपण बासुंदी बनवली बघा, तीही घरच्या घरीच. आपल्याला वाटते की नाही ही बाहेरून विकत आणली अशी. बघू शकताय तुम्ही, खूप मस्त कलर आलाय. चला तर मग बनवूया आपण झटपट अशी बासुंदी. नमस्कार, Annapurna kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय बासुंदी. बासुंदी बनवण्यासाठी बघा एक लिटर दूध घेतलंय मी इथं, गरम करून घेतलेलं आहे आधीच मी ते. आता प्रथम आपण काय करूया, बासुंदी करण्यासाठी खवा तयार करून घेऊया. पॅन घेतली बघा मी इथं, त्याच्यामध्ये अर्धी वाटी दूध घालून घेऊया. एक लिटरमधलंच दूध मी घालून घेणार आहे. अर्धी वाटी दूध घेतलं मी आणि एक वाटी गच्च भरून मिल्क पावडर घेतली. झटपट खवा बनवतोय बघा आपण. हे मिक्स करून घेऊया आपण याच्यामध्ये. सगळं मिक्स झालं की याच्यामध्ये अर्धा चमचा तूप घालून घ्यायचं आहे आपल्याला. आता तूपही घालून घेतलं, सगळं मिक्स करूया परत एकदा आणि गॅस सुरू करून पॅन सोडेपर्यंत हे आपण तयार करून घेऊया. सतत हलवत राहायचं आहे बघा आपल्याला हे तयार होईपर्यंत. तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर आपण काय करूया, दूध गरम करायला ठेवूया. कढई घेतली मी, त्याच्यामध्ये एक दोन तीन तीन चमचे पाणी घालून घेतलं आहे आणि मग त्याच्यामध्ये हे सगळं दूध मी गरम करून घेतलेलं सगळं घालून घेणार आहे याच्यामध्ये. आता आपल्या दुधाला उकळी येईपर्यंत आपण खवा तयार करून घेऊया. बघू शकता इथं आपला खवाही तयार झाला आहे, पॅन सोडायला लागला आहे बघा तो. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हा खवा वाटीमध्ये काढून घेऊया. हा आपला खवा तयार झाला आहे, बघू शकताय तुम्ही. आता आपण पॅनमध्ये बघा साखर घालून घेऊया. सव्वा वाटी साखर घेतली मी इथं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं साखरेचं प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता. आता साखर सगळी पॅनमध्ये पसरून घेऊया आपण. आपण साखरेला कॅरमलाइज करतोय बघा. साखर आपण वितळून घेणार आहोत, म्हणजे बासुंदीला कलर मस्तपैकी येईल आपल्या. गॅस सुरू करायचा आहे आणि गॅस मिडियमच ठेवायचा आहे बघा. इकडं दुधालाही आपल्या उकळी आली आहे मस्तपैकी, बघू शकताय तुम्ही. आता गॅस बारीक करूया आणि दूध मस्तपैकी आपली साखर बारीक होईपर्यंत आपण काय करूया, दुधाला उकळी काढून घेऊया. त्याच्यामध्ये वेलची पूडसुद्धा मी घालून घेतली बघा, बघू शकताय तुम्ही. आता दुधाला मस्तपैकी उकळी आपण काढून घेऊया. दुधाला उकळीही आली बघा आपल्या, बघू शकताय तुम्ही. बासुंदीची रेसिपी माझ्या चॅनलवर ऑलरेडी आहे बघा, तीसुद्धा तुम्ही बघू शकता. ही जरा थोडीशी डिटेलमध्ये आहे, तीसुद्धा आपण बनवलेली आहे झटपट अशी. आता बघू शकताय आपले बघा एक सात ते आठ मिनिटांनी बघा साखर पूर्णपणे मेल्ट व्हायला लागली आहे, बघू शकताय तुम्ही. बघा साखर पूर्णपणे मेल्ट होत आलेली आपली बघा, बघू शकताय तुम्ही. पूर्ण लिक्विड टाईपमध्ये येईपर्यंत आपल्याला त्याला हात नाही लावायचा बघा. तर थोडीशी मी हलवून घेते, एक दोन ते तीन मिनिटांनी आता पूर्णपणे लिक्विडमध्ये येईल ती बघा साखर. आता बघू शकताय तुम्ही.
पूर्णपणे साखर आपली बघा मेल्ट झालेली आहे. गॅस एकदम बारीक ठेवायचा बघा, गॅस अजिबात इथं वाढवायचा नाही आपल्याला. आता ह्याच मेल्ट झालेल्या साखरमध्ये आपण जो खवा तयार करून घेतला होता तो खवा याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि सगळा याच्यामध्ये आपल्याला तो खवासुद्धा मिक्स करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बघा एक दोन ते तीन सेकंदामध्ये हा मेल्ट होतो पूर्णपणे, अजिबात वेळ लागत नाही. बघू शकताय तुम्ही खवा पूर्णपणे त्याच्यामध्ये साखरेमध्ये मेल्ट झालेला आहे आणि ही सगळी साखर आपल्याला ह्या गरम गरम दुधामध्येच आता घालून घ्यायची. ते साखर आणि खवा याच्यामध्ये आपल्याला हळूहळू करून घालायचा आहे, एकदम सगळं घालू नका, नाहीतर दूध एकदम वरती येऊ शकतं, कारण हे गरम आहे, साखरसुद्धा गरम आहे. सगळं याच्यामध्ये आपण काढून घेतलंय बघा. आता याच्यामध्ये एका हाताने मिक्स करायचं आणि हे सगळं पॅनमधलं आपण काढून घ्यायचं. आपली झटपट अशी बासुंदी बघा अगदी बाजारात मिळते ना तशीच ही बासुंदी घरच्या घरी बनते, तयार होते. याच्यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर ड्रायफ्रूटसुद्धा तुम्ही घालू शकता. आपण मस्तपैकी आता उकळी काढून घेऊया.
अशाच नवनवीन व पारंपरिक अशा रेसिपीज पाहण्यासाठी Annapurna kitchen ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.
बघू शकता आपल्या बासुंदीला मस्तपैकी उकळी आली बघा आणि जसं जसा वेळ जाईल ना तस तशी ही बासुंदी आपली घट्ट घट्ट होत जाणार बघा. बघू शकताय तुम्ही आत्ताच मस्तपैकी थिकनेस आलेला आहे बासुंदीला. एक पाच मिनिटच फक्त आपण हिला उकळी काढून घ्यायची आणि आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायची आपल्याला ही. जशी जशी थंड होईल तशी तशी ही बासुंदी घट्ट घट्ट होत जाणार आहे. बघू शकता तुम्ही मी गॅस बंद आता करा-, करून घेणार आहे. उकळी आली मस्तपैकी. थोडंसं आपण थंड करून फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल. बघा थंड करून घेतली मी बासुंदी. एक दहा ते पंधरा मिनिटच झाले बघा, तरी एवढा थिकनेस पण आलेला आहे. बघू शकता तुम्ही कोटसुद्धा झालेला आहे मस्तपैकी. तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवली तर आणखीनही घट्ट होईल. अगदी बाजारामध्ये मिळते तशीच ही बासुंदी बनलेली आहे. बघू शकताय तुम्ही चवीला तर एकदम अप्रतिम अशी झालेली आहे. कलरही बघा आपल्या बासुंदीचा किती मस्त आलेला आहे. अगदी बाजारातून विकत आणतो तशीच ही बासुंदी बनली बघा. बघू शकताय तुम्ही, जवळून सुद्धा तुम्हाला मी दाखवते. एकदम मस्त कलर आलेला आहे आणि थिकनेस सुद्धा खूप मस्त यायला लागलाय बघा बासुंदीला. जसा वेळ जाईल तसा आणखीन थिकनेस याचा वाढणार आहे. आपण टेस्ट करून सुद्धा बघणार आहोत. खूप अप्रतिम अशी आपली बासुंदी बनली आहे. तर आवडली का तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.